नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 सप्टेंबर सायंकाळचे 6 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आज सायंकाळी आपल्या चॅनलवरती परतीच्या पावसाचा भाग 2 येणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यात आपण लानिना IMD बाबतचे ताजे काय अपडेट्स आहेत त्या सर्व पाहणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओ पहा, नक्की पहा, चुकवू नका. सायंकाळी 8 वाजता येतोय आणि व्हिडिओ जर पाहायचा असेल तर अजून पण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम आता पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस, तर नांदेड, वर्धा, नागपूर काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्ध्याच्या राहिलेला भाग मध्यम ते जोरदार पाऊस झाला. भंडारा, गोंदिया ते जोरदार पाऊस झाला. त्यानंतर इकडे अकोला, अमरावती, बुलढाणा, त्यानंतर हिंगोली, लातूर, धाराशिवचे काही भाग आहेत हलक्या मध्यम सरी होत्या. सोलापूरकडे हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. अहिल्यानगरकडे सुद्धा काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस झाला. मुंबई शहराच्या आसपास हलक्याशा सरी होत्या. बाकी राज्यात विशेष प्रमाणात पाऊस हा काय दिसत नाहीये आणि अपेक्षेप्रमाणे राज्यात पूर्वेकडे पाऊस वाढलाय, पूर्व विदर्भात, आणि हळूहळू राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पाऊस वाढेल. त्याबाबत आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती दिलेली आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की हवामान प्रणाल्या कोणत्या आहेत, तर बंगालच्या उपसागरात दक्षिण ओडिशा किनारपट्टी आणि उत्तर आंध्र प्रदेश किनारपट्टीच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. ह्या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाने पूर्वेकडून वारं येत आहे, बाष्प पोचत आहे विदर्भाकडे, त्यानंतर मराठवाड्याकडे. त्यासोबतच अजून एक कमी दाबाचा पट्टा हा ओडिशा, छत्तीसगड, विदर्भ, मराठवाडाहून दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या पुणे शहरापर्यंत विस्तारला आहे आणि याच सिस्टीममुळे राज्यात पाऊस वाढण्यास अजून जास्त अनुकूल वातावरण बनते. आणि हे जे काही कमी दाबाचं क्षेत्र असेल हे पश्चिम दिशेने सरकत जाण्याचा अंदाज आहे आणि याचा प्रभाव राज्यात हा होईल. राज्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार ढगफुटी सदृश्य सुद्धा पाऊस पाहायला मिळेल. बाकी या व्यतिरिक्त मान्सूनचा असलेला पट्टा उत्तरेकडे सरकला, त्याच्या पश्चिमेकडे टोक आणि त्या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत मान्सूनचा असलेला कमी पट्टा पोहोचला आहे. आणि जर सॅटेलाईट इमेज पाहिली तर साधारणतः 4:30 वाजायच्या आसपासची सॅटेलाईट इमेज आहे, 4:30 4:45च्या आसपास. तेव्हा चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. त्यानंतर परभणी, हिंगोलीच्या आसपास हे पाऊस आहे. त्यानंतर इकडे अकोला, अमरावतीकडे पावसाचे ढग आहेत. जालन्याच्या पूर्व भागांमध्ये अपेक्षेप्रमाणे पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि जो काय मान्सून म्हणजे जे काही कमदाबाद क्षेत्राच्या पासून एक कमदाचा पट्टा आला आहे अशा प्रकारे पुण्या शहरापर्यंत विसरला आहे आणि पुण्याच्या आसपासही पावसाच्या सरी या हलक्या मध्यम सध्या सक्रिय पाहायला मिळत आहेत.
आणि रात्रीचा जर अंदाज पाहिला तर याच्या आसपासच साधारणतः अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, परभणी, हिंगोली, बीड, जालन्याचे पूर्वेकडील भाग असतील, बुलढाण्याचे काही भाग, अकोला, अमरावतीचे भाग या ठिकाणी विजांसहित ढगफुटी सदृश काही ठिकाणी जोरदार सरी बरसतील, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी राहतील. तर एक काही भाग असे सुद्धा असू शकतात की त्या ठिकाणी हवामान कोरडे राहील, फक्त विजांचा कडकडाट पाहायला मिळेल. त्यासोबत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक ढगाळ हवामान जास्त प्रमाणात आणि क्वचित काही ठिकाणी झालं तर हलक्याशा सरी होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही. जळगावच्या काही भागांमध्ये हलके सरी किंवा हलके थेंब होण्याची शक्यता आहे. आणि एकूणच जर आपण तालुके पाहिले तर वर्धा हिंगणघाट जो भाग असेल, देवळीचा भाग आहे, या ठिकाणी पावसाचा जोर आज रात्रीसाठी विशेष राहील. राळेगाव असेल, त्यानंतर त्याच्या आसपासचे जे काही बरेचसे तालुके आहेत, बाबुळगावच्या आसपासही जोरदार पाऊस आज रात्रीसाठी होईल. या व्यतिरिक्त चंद्रपूर, गडचिरोलीच्याही बऱ्याच भागांमध्ये खास करून चामोर्शी असेल, मुलचेरा असेल, पोंभुर्णा असेल, पावसाच्या सरी राहतील. चिमूरच्या आसपासही, वरोरा, भद्रावतीच्या आसपासही जोरदार पाऊस हा रात्रीसाठी हा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मौदा कंपट्टीच्या आसपासही पावसाच्या सरी बरसतील. उमरेड भिवापूरकडे सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण हिंगोलीत आलो तर हिंगोलीचे पश्चिमेकडील कळमनुरीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी, त्यानंतर परभणीत जिंतूर, सेलू, मानवत, परभणी शहराच्या आसपास चांगल्या पाऊस सरी या आज रात्रीसाठी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बीडचे मग माजलगाव किंवा वडवणीचे जे पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी पावसाच्या सरी या पाहायला मिळू शकतात. बाकी इतर ठिकाणी सुद्धा पाऊस थोडाफार होऊ शकतो. बाकी अजून इतर जिल्हे जर पाहिले तर सोलापूर, धाराशिवच्या एक दुसऱ्या भागामध्ये रात्री उशिरा थोड्याफार प्रमाणात सरी दिसतील. पावसाच्या विशेष मोठा पाऊस या दोन जिल्ह्यांमध्ये सुद्धा नाही. यानंतर उद्याचा अंदाज जर आपण घेतला तर उद्या साधारणतः बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, लातूर, परभणी, जालना, बीड, अहिल्यानगर दक्षिण, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये ज्यांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सरींची शक्यता राहील. हा काही ठिकाणी पाऊस म्हणजे काय सर्वत्रिक पाऊस नाही, मात्र बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाच्या सरी या उद्या राहतील. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्यसुद्धा खूप जोराचा पाऊस पाहायला मिळेल. आणि या व्यतिरिक्त जर पाहिलं तर कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरचे पूर्व भाग, नाशिकचे पूर्वेकडील भाग असेल, पुणे, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर हे जे काही राहिलेले भाग आहेत या ठिकाणी सुद्धा विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. तर नंदुरबार, धुळे, मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस किंवा नाशिकच्या उत्तर भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पावसाची शक्यता ही दिसते, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही.
आणि हवामान विभागात जर आपण इशारे पाहिले तर उद्या नांदेड आणि लातूर या दोन जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. मेघगर्जनेसह या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, सोलापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, सांगली, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. तर रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे घाट, नाशिक संपूर्ण जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी हवामान विभागाने धोक्याचे इशारे दिलेले नाहीत, मात्र हलक्या किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता मात्र वर्तवली. 13 नंतर 14 तारखेचे इशारे पाहिले तर 14 तारखेला रायगड, सातारा घाट आणि सांगली या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर रत्नागिरी, ठाणे, मुंबई, कोल्हापूर घाट, पुणे घाट, सोलापूर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट. नंदुरबार, धुळे हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता. पालघर, सिंधुदुर्ग धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.